Good morning, teacher.
Sit down. बघा विद्यार्थी मित्रांनो, आज आपण काय करणार आहे, कृती संशोधन आराखडा सन 2024-25 याच्याविषयी थोडीशी माहिती अभ्यासणार आहोत. त्यासाठी मी आज तुम्हाला पूर्वचाचणी घेण्यासाठी प्रश्नावली तयार केलेली आहे आणि ती प्रश्नावली मी आणलेली आहे. तर कृती संशोधन आराखडा म्हणजे काय, तर ते थोडक्यात आपण समजून घेऊया. त्यासाठी मी समस्या निवडलेली आहे की पाटण तालुक्यातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कडववाडीतील विद्यार्थ्यांना स्पेलिंग पाठ करताना येणाऱ्या अडचणींचा अभ्यास करून त्यावरती उपाययोजना करणे. यासाठी मी वर्ग निवडलेला आहे इयत्ता पहिली ते तिसरी. मग आपण त्यासाठी मी प्रश्नावली तुमच्यासाठी तयार केलेली आहे. तर स्पेलिंग पाठ करताना तुम्हाला येणाऱ्या अडचणी मला का अभ्यासायच्या आहेत, तर ज्याप्रमाणे बघा, जो चिखल असतो त्या चिखलाला आकार द्यायचं काम कुंभार करत असतो, बरोबर आहे की नाही? आणि मग जसं जसं चाक सावकाश सावकाश फिरत असतं, मग नंतर गतीने फिरतं ते चाक आणि मग ते मातीचं सुंदर असं भांडं तयार होतं. त्याप्रमाणे आपण ह्या स्पेलिंग पाठांतरातल्या तुम्हाला येणाऱ्या अडचणी अभ्यासणार आहोत आणि मग त्या उपाययोजनेनंतर तुमच्या जी प्रगती दिसणार आहे ते असणार आहे सुंदर तयार झालेलं ते भांड. लक्षात आलं का तुमच्या? आणि म्हणून आपल्याला दररोज कृती घ्यायच्या आहे. आजची कृती आहे प्रश्नावली आणि पूर्वचाचणी सोडविणे. त्यासाठी मी ह्या प्रश्नपत्रिका वाटते. मी तुम्हाला सगळ्यांना 1-1.5 मिनिटं वेळ देते. तुम्ही काय करा, प्रश्नपत्रिका मनातल्या मनात वाचन करा आणि मग तुमच्याबरोबर ती मी चर्चा करणार आहे. वाचन करा मनातल्या मनात. सगळ्यांनी प्रश्न व्यवस्थित काळजीपूर्वक वाचायचे. वाचले? किती प्रश्न आहेत रे?
बरोबर सांगितलं उत्तर. 10 प्रश्न आहेत. आर्या, उभा राहा. मला सांग आता, तुला या प्रश्न वाचले मनातले मनात, त्यापैकी आता तुला स्पेलिंग पाठ करताना अडचणी येतात का?
येतात.
येतात. काय येतात अडचणी?
मला स्पेलिंग वाचाय उशीर लागतो.
व्हेरी गुड, बस खाली. तुला काय अडचणी येतात सिद्धू? उभं राहून सांग.
मला स्पेलिंग पाठ करताना अडचणी येतात.
येतात अडचणी. बरं बरं, बस खाली. शिवानी, तुला?
मला चित्रावरून स्पेलिंग पाठ करता येतात आणि वाचता लिहिताना अडचणी.
वाचता लिहिताना अडचणी येतात. तुला?
मला स्पेलिंग पाठ करताना लवकर स्पेलिंग आठवत नाही.
लवकर स्पेलिंग आठवत नाही. ठीक आहे. आराध्या, तुला अडचणी येतात का? येतात. काय अडचणी येतात?
स्पेलिंग लवकर पाठ होत नाही.
लवकर पाठ होत नाही. ठीक आहे, छान. जय, तुला?
स्पेलिंग पाठ करताना पुस्तक लवकर वाचता येत नाही.
पुस्तक लवकर वाचता येत नाही. Very good, sit down. अशा प्रकारे बघा, म्हणजे आपल्याला कृती संशोधनची गरज आहे. तुमच्या सगळ्यांची प्रश्नांची उत्तर. मग त्यासाठी आपण काय करणार आहे? याच्यासाठी उपाययोजना करणार आहेत. तर त्यासाठी काय करणार आहोत आपण? 2 अक्षरी, 3 अक्षरी स्पेलिंग तुमच्या चारेली वहीमध्ये लिहून घेणार आहोत. लक्षात आलं का? त्या चित्रावरून बोलके भिंती तयार केलेल्या आहेत, त्या वाचून घेणार आहोत. लक्षात आलं का? म्हणजे स्पेलिंग पाठांतर करताना तुम्हाला ज्या अडचणी येतात त्या काय होतील? कमी होतील. दुसरं काय, पुस्तक वाचन घेणार आहोत. रायमिंग वर्ड्स यांचं वाचन घेणार आहोत. पझल वर्ड्स, शब्दकोड माहिती आहे तुम्हाला? शब्दकोड म्हणजे तुम्हाला अक्षर पटपट आठवतील, बरोबर ना? इयत्ता पहिली, दुसरी?
हो. हो.
पटकन अक्षर आठवतील तुम्हाला शब्दकोडी पझल्स घेतले तर आपण, बरोबर आहे की नाही? पेअर्स वर घेणार, म्हणजे एकाला एक जोड्या लावायच्या आणि म्हणजे तुमचं स्पेलिंग पाठांतर पटकन होईल. लक्षात आलं?